नमस्कार मंडळी, आज मी एका रॅन्डम शेतामध्ये आलोय आणि येथे मला एक असा माणूस भेटलाय जो वयाने छोटा आहे पण कष्टाने आणि बुद्धीने खूप मोठा आहे. याला भेटून मला इतकी ऊर्जा मिळाली की मला वाटलं तुम्हालाही याच्याशी भेटवावं. चला तर मग आमच्या या ब्लॉगमध्ये भेटूया एका छोट्याशा चॅम्पियनला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Rohan Kulkarni आणि तुम्हाला तर माहितीच आहे. चला तर मग आज मी आलो आहे एका रॅन्डम शेतामध्ये. सो शेतामध्ये आल्यानंतर मला एक छोटासा माझा एक मित्र भेटलेला आहे. तुझं नाव काय?
रुद्र भैरनाथ तुळजापुरे.
रुद्र वीरनाथ तुळजापूरले. अच्छा, ओके. काय कितवीला आहेस तू?
पाचवीला.
पाचवीला, ओके. अच्छा, अरे मी असं सहज जात होतो इथं, बस खाली आपण एक, मी सहज जात होतो. का बरं हसतोय? हा, अच्छा ठीक आहे. कितवीला आहेस तू?
पाचवीला.
दहावीला?
पाचवीला.
पाचवीला, okay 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 okay. पाचवीला. कोणते कोणते विषय आहेत तुला?
मराठी, इंग्रजी, गणित, परिसर,
हा, अजून? गणित, परिसर, ओके.
हिंदी.
अरे मी शाळा शिकलो नाही रे, मला त्याच्यामुळे माहीतच नाही. त्याच्यामुळे म्हणलं आता एकदा तुला विचारू कसं आहे काय आहे. चल आपण थोडंसं मला दाखव शेतामध्ये काय काय तुझ्या कसं आहे. तुझं शेत कुठे कुठे आहे मला दाखवशील का?
ही हाय ही.
हा, कोणतं हे शेत आहे? हे तर तलाव दिसतं ना पुढे.
हो.
हा मग?
हितला.
हा,
हितला आपलाच आहे.
कोणता हा तलाव तुझा आहे?
ही. हा.
बा बा, थांब एक मिनिट, आपण ना आपल्या पण मित्रांना दाखवू तलाव. हे बघा, हा जो दिसतोय ना तलाव, हा पराशरचा आहे, बरोबर? पराशर तुझाच आहे ना?
हो.
दाखव, हात करून दाखव सगळ्यांना, हा माझा तलाव आहे म्हणा.
ही माझा तलाव आहे.
अच्छा ओके. मग तर तुला शाळेत जायची पण गरज नसेल काही. हा, इथे साप वगैरे नाहीत ना?
नाही.
का आहेत साप?
नाही.
आणि तलावात मगर असेल रे, मगर तर असेलच.
नाही.
हा,
बारका पिल्लू सोडलेला.
बारकस पिल्लू सोडलेलं आहे. बाबा, मग तर मध्ये कोणी जात नसेल मग पोहण्यासाठी?
नाही.
नाही का? हा, कडेनच.
कडानेच.
कुठे कडेना?
इथनं छिंडते ते.
मगरीचं पिल्लू दिसतंय का आपल्याला? त्याला बोलवर बाहेर.
नाही, मध्ये असते.
चल खाली चल, खाली चल, खाली चल. हे बघा, बघू शकतात पराशरची नदी. पराशर म्हणजे याचं नाव आहे बरं का. आणि याच्या शेतीवरती हे तलाव झालेलं आहे असा हा म्हणतोय. आणि अजून पराशर काय, अजून शेतामध्ये काय काय लावलेलं आहे, अजून काय काय सांग बरं.
शेतात ज्वारी, हरभरा, हा, करडा, आंबे पण, आंब्याची बाग आहे.
हा, ज्वारी, अजून हरभरा, अजून करडा. आणि आंबे? आंब्याची बाग आहे. आता आंबे लागलेत का?
नाही, आता तौर फुटतोय.
अच्छा, आता तौर फुटतोय, ओके. मग आता एक पण आंबा नसेल.
नाही.
अरे यार, खायची इच्छा झाली होती रे आता. ठीक आहे, चालेल, आपण बघू. हा सर, अजून इथं काही बघण्यासारखं आहे का अजून काही?
विहीर आहे की.
विहीर आहे.
हो.
अच्छा, विहिरीमध्ये काय काय आहे? कासव वगैरे आहेत का?
कासव नाही.
हे नाही.
कासव नाही? मग साप आहे का?
साप पण नाही, मासे आहेत की.
मासे आहेत. मला साप पाळायचं रे, पाळू का नको मग साप?
हा.
साप पाळू का नको?
हा.
हे बघा, हा पराशर बघा किती जोर जोरात जातोय, मला तर भीती वाटत आहे.
ही.
पराशर जा, रस्ता तर आहे ना तिकडे जाण्यासाठी?
हो.
एक मिनिट एक मिनिट, सावकाश चला तू, सावकाश सावकाश, एकदम एकदम सावकाश.
हिर आपली भरलेली आहे.
ही विहीर, ओके. तू पण ब्लॉग चालू करतोय का?
हो.
अच्छा थांब एक मिनिट, मी येतो. हा इथं सांग, यांना सांग. हा थांब, हा बोल.
ही आपली विहीर आहे. विहीर आहे ही आपली.
हा ओके, त्यांना दाखवू आपण. हा अजून काय काय भरलेली आहे म्हणा, मासे आहेत म्हणा मध्ये.
भरलेली आहे. मासे आहेत मध्ये.
हा हा,
तिकडून आपल्याला इकडे जायला देवळा.
हे बघ, असं दाखव त्यांना, असं दाखव, इकडे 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 बघ.
ही आपली विहीर आहे आणि इकडं देऊळ आहे लक्ष्मीचं.
हा अच्छा, देऊळ पण आहे का? चल आपण दर्शन घेऊन येऊ मग.
हो. हो.
स्ट्रगल is real, आप देख सकते हो. पराशर बघ, इथून उडी मारू मी आता.
हा. हो.
हा ठीक आहे बाबा, चलो.
काय बाबा, आमचं रोजच असते, आम्ही 2-3 किलोमीटर असं रोज.
रोजच चालतात का?
हा.
बापरे, आम्हाला तर कधी सवयच नाही रे, आम्ही गाडीशिवाय तर कुठे जातच नाहीत रे.
हो.
आणि शाळेत किती जातोस मग तू?
शाळेत मी रोज जातो.
सावकाश.
आज इकडं उग व्हिडिओ बनवायला आला.
अच्छा, शाळेत रोज जातोस, आज इकडे व्हिडिओ बनायला आलास.
हो.
अच्छा, तू पण युट्यूबर आहेस का?
हो.
अच्छा, मला माहीतच नाही की. मग आपण दोघं ना कोलॅबरेशन करून फेमस हुआ दोघं सुद्धा, चालेल ना?
हो. हे लक्ष्मीचं देऊळ आपलं.
हे लक्ष्मीचं देऊळ, ओके चालेल.
हो.
अजून काय इकडे पवनचक्क्या पण आहेत की?
हो, ही पलीकडल्याच रानात आहे आमच्या शेजारच्या.
मग आपल्याला बघता येते का?
तिकडून लांब जावं लागेल जरा.
लांब जावं लागतंय का?
हो, इथून जिथे तिकडं दिसतंय ते झाड आहे मोठं, तिथेपर्यंत आपलं जायचं.
हा हा, तिथपर्यंत आपलंच आहे.
हो.
ओके.
तिथं आपण दर्शन घेऊ आणि जाऊ तिकडं घरी.
हा, कुठं जायचं आता?
घरी जाऊ.
आता घरी जायचं बस एवढंच?
हो. हा.
ठीक आहे चालेल, तू जसं म्हणशील तसं. तुला पाडे कितीपर्यंत पाठ आहेत?
10.
10 पर्यंत. बापरे, मला म्हणून दाखवशील का 5चा पाडा?
हो.
मन बर.
5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.
हे बघ कुत्रं.
हा.
हा चावतंय का कुत्रं हे?
नाही.
काय नाव आहे याचं?
ह्याचं मोत्या.
हा खंडू. हा मोत्या आहे का?
मोत्या.
मोत्याला बोलव बरं इकडं. मोत्या या.
या या.
मोद्या.
पळा लागले भिवून आपल्याला.
आपल्याला घेऊन पाहिले का? हे काय आंब्याच्या बागा आहेत का? हे आंब्याच्या बागा कोणाच्या आहेत?
आमच्या इथे.
हे पण तुमच्याच आहेत. मग याला आंबे कधी लागतात?
हो. आता लागते ते 2-3 महिन्यानं तवर येत आहे.
अच्छा, 2-3 महिन्यात तवर येते, त्याच्यानंतर मग आंबे येतात.
थोडी थोडी बारकी बारकी आंबे येते ती.
हा.
परत पाणी सोडल्यावर जरा मोठी होती ती, परत जरा पाणी सोडायचं, परत मोठी होती ती, पाड लागल्यावर काढून घ्यायचं आंबे.
बर. अच्छा, मग मला देशील का नाही? मी एकदा येतो परत असंच फिरता फिरता.
हो.
मग मला देशील का?
हो. हो.
किती देशील? एक देशील का 1 किलो देशील?
एक.
हा, 1 किलो बस, 1 किलो देशील? अरे काय पराशर, ठीक आहे चालेल. हा, मी येतो हा नंतर.
हो.
पराशर, हे काय आहे?
ही ज्वारी.
गहू?
ज्वारी.
अच्छा, ज्वारी. ज्वारी काय असते?
म्हणजे ते बारका असतंय पांढरं पांढरं.
अच्छा, बारकं पांढरं पांढरं. हा, आणि मग ते काय करते तुझ्यासोबत?
हो.
पोळ्या बनवतात का चपाती बनवतात?
भाकरी बनवते.
भाकरी बनवते. अच्छा, ती ज्वारी का?
हा.
अच्छा, मला वाटलं ज्वारीपासून चपात्या बनवतात.
नाही.
हा हा हा. हे पण शेत तुमचंच आहे काय?
हो.
बाबा, किती शेत आहे तुझा तुला एकूण?
12.
12 एकर.
हा.
बापरे, चांगलं आहे की. खतरनाक म्हणजे खतरनाक. हा
हो. सगळा मिळून 36 एकर आहे.
हा, सगळं मिळून 36 एकर आणि 12 एकर इकडं, बाकीचं कुठं आहे?
हो. तिकडं.
अच्छा, बाकीचं त्यांग आणि 12 एकर यांग, बरोबर?
हा. हा.
पराशर, मला ना बोरं खायची इच्छा झाली आहे.
हा.
बोरं आहेत का तुझ्या शेतामध्ये?
हा, का काही पुढे आहे.
कुठं पुढे?
हो.
अच्छा, कसे आहेत, गोड आहेत का आंबट आहेत?
ही आंबट आहे, ही थोडी गोड आहे.
अच्छा, ते गोड आहेत.
हो.
मग जिथं गोड आहेत ना आपण तिकडे जाऊ. मग आपण थोडेसे बोरं ना कलेक्ट करून घेऊन जाऊ.
हो.
हा, चालेल?
हो. हो.
ओके. पराशर, तुमच्या शेतामध्ये रस्ते नाहीत का जाण्यासाठी?
हे असलेच असतात आमच्या शेतामध्ये.
असलेच रस्ते. चल मग सावकाश चला, तुझ्या पाठीमाग पाठीमाग मी येतो. गाईज, हे बघा, हा पराशर रोज अशा रस्त्यामधून खडतर प्रवासामधून प्रवास करतो आणि याचं पण ब्लॉगिंगचं चॅनल आहे, मी नंतर सांगेल तुम्हाला सगळ्यात शेवटी. हां, आता रस्ता चांगला आला ना? हा, ओके.
हो.
पराशर, रोज तूच कामं करतोस का शेतामधले असे?
हा? हो.
वडिलांची मदत पण करतो का असं?
हो.
अच्छा, आणि मग अजून तू काय काय काम तुला येतात सगळे शेतामधले?
हे गवत आणतो.
काही गवत आणतोस?
हो.
अच्छा, चारा टाकतोस मग गाईंना, बरोबर?
हो. हो.
हा, त्याच्यानंतर दूध वगैरे काढता येतात का तुला?
हो.
येतात?
हो.
बापरे. हा, अजून काय काय करतो?
परत जनावराला पाणी पाहिजे गाईवाला, म्हशीवाला.
हा हा.
हो.
अच्छा, चांगलं, तू मदत करतोस मग वडिलांना.
हो.
हा, अच्छा, अशीच मदत करत जा आणि त्याच्यासोबत शाळा पण शिकत जा.
हो. हो.
हा.
हो.
सर, हे शेत कोणाचं आहे? हे पण तुझंच आहे का?
हो.
बाबा, आणि पाणी वगैरे तू सोडलास का सकाळ सकाळी?
हो.
हां, चांगलं आहे की इथं मस्त हिरवगार, मस्त थंडगार वातावरण झालं इकडं.
हो. हो.
हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त वातावरण तयार झालेलं आणि मस्तपैकी.
पाणी आलं पाहिजे.
कुठं पाणी आलंय? हां हां हां, अच्छा, हे बघा, हे अच्छा, घर तर दाखव तुझं.
हो, इकडं आहे.
कोणतं आहे हे घर आहे? अच्छा, मग आता मी येऊ का घरी?
हो.
चल, ओके, तू चल पुढे, तुझ्या मागे मी येतो. पपी या. पराशर, कुत्रा आवडलं का तुला ते?
हो.
हां, अच्छा. हे बघ, इथे एक पप्पी, इथे एक पप्पी, बरोबर याच्यासारखंच आहे ना कलर बघ.
हा.
हे बोराच झाड आहे ना?
हो.
याचे बोरं काढायचे का?
हो.
आणि इथंच काय, ही विहीर आहे ना?
हो.
ही कोणाची विहीर आहे?
ही आपलीच विहीर आहे.
तुझीच विहीर आहे का?
हो.
बापरे, सगळं काय तुझंच आहे बाबा हे शेतामध्ये. हा.
हो.
चल आता. हे बघा, मस्त मस्त बोरं, आंबट गोड बोर आहेत आणि हिवाळ्यामध्ये खाण्याची एक वेगळीच मजा आहे. आता कुठे घेऊन चाललास?
हे विहिरीकड खाली पाणी बघायला.
अच्छा, हे दुसरा रस्ता आहे का?
हो.
सावकाश जा, थांब.
इथं इथं ठेवायचं इथं असं.
थांब, जास्त पुढे नको जाऊ.
विहिरीतलं पाणी खोल गेलं.
खूप कमी झाले की पाणी?
हं. हो. खाली जायला लागलं. हा.
हे झाड कशाचं तुला माहिती का?
नाही माहित.
नाही माहित का? थांब, आपण विचार. हे नवीनच झाड दिसते. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा मला हे झाड कशाचं आहे आणि फळ कशासाठी वापरतात. तू हे पण कामं करतो का इथं?
हो.
हे काय करतोस? हे केल्यानं काय होतं?
ही इकडे पाणी दिसतंय. पण आता लाईट नाही इथे.
अच्छा. अच्छा, नाईटला पाणी सोडतात का इथं?
हो.
अच्छा, हे बघा, हे सगळं पाणी यांना दिलेलं आहे. आता उन्हामुळं थोडंसं पाण्याची कमतरता वाटत आहे, पण सो यानं खूप प्रयत्न करून हे चांगले झाडं उगवलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हां, हे बघा, मेहनत, खूप मेहनत घेतो हा.